Venkatesh Paradise Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर विधानसभामधील अठरा हजार सहाशे तेहतीस नावे मतदारांची नावे गायब किंवा त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्याचं कारस्थान कोणाचं या संदर्भात संपूर्ण पत्रकार परिषद माजी सनदी अधिकारी यांच्या माध्यमातून घेण्यात आली. यावेळी युवक अध्यक्ष पुष्कराज भैया जाधव, सासवड शहर अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नीरा गणेश होले, सासवड शहर अल्पसंख्याक अध्यक्ष आरिफ आतार भिसे आदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी संभाजीराव झेंडे यांनी आरोप केला की जे लोक पुरंदर हवेली या गावात राहतात त्यांची नावे मतदार यादीतून गायब करण्याचं काय कारण? मी निवडणूक अधिकारी, आयोग या सर्व ठिकाणी तक्रार दाखल केली असून अठरा हजार सहाशे तेहतीस नावे पूर्ववत करावीत यासाठी विशेष कक्ष लवकरच स्थापन करणार आहोत आणि नावे पूर्ववत नाही झाली तर निवडणूक अधिकारी, जिल्हा अधिकारी यांच्या विरोधात आंदोलन करणार आहोत असे सांगितलं. या संदर्भात आणखीन काय मुद्दे होते पाहूयात संपूर्ण पत्रकार परिषद सह्याद्री चोवीस बाय सात या आपल्या मराठी न्यूज चॅनलवर.
बूथवरती गेलो आणि एक ती आमची पद्धत असते की पुष्कराज पुष्कराच्या भागात फिरतो. मी समजा पश्चिम भागात फिरलो आणि हवेलीची जबाबदारी दिली असल्यामुळं हवेली तालुक्यात गेलो. हवेली तालुक्यात गेल्यावर भेकराई नावाचं उपनगर आहे. फुरसुंगी हे मूळ गाव आहे, महसुली गाव फुरसुंगीचे आहे. भेकराईचा जन्म गेल्या वीस वर्षातलाच आहे, मूळचं गाव फुरसुंगीतच आहे. पण जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेटेड व्होटर पॉप्युलेशन किंवा पॉप्युलेशन हे भेकराईमध्ये आहे. आणि भेकराई करायचं, उरुळी करायचं, उंडरीपर्यंत करायचं, पण भेकराईत थांबलो असता बरेचशा कार्यकर्ते एकदम आले की साहेब आमची नावच नाही आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मतदार यादीमध्ये नाव नसणे हा आपला खऱ्या अर्थाने आजचा प्रमुख विषय आहे. आणि त्याच्यामध्ये थोडे तिडके नव्हे या थोडे तिडके नव्हे तर पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला जेन्युइनली नाव असणाऱ्या अठरा हजार सहाशे तेहतीस मतदारांची नावं वगळली गेली दोन हजार चोवीसला. मी स्वतःच या प्रक्रियेत अनेक वर्ष काम केल्यामुळं शे दोनशे नावं वगळणं जाणं नजर चुकीनं, ज्याला आपण कायद्यात शब्द बी मी इथे आणलेला आहे तो कायदा ज्याच्या खाली वोटरचं रजिस्ट्रेशन किंवा मतदारांची नोंदणी होते, इनॅडवर्टंटली असं होणं हे दोन तीनशे नावांच्या बाबतीत नक्की होऊ शकतं. आणि त्याच्यात ज्याला आपण म्हणतो तुम्ही किती परफेक्ट प्रयत्न केला म महसूल यंत्रणे किंवा निवडणूक यंत्रणेने तरी एकशे दोनशे नावं प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये राहतात, ही गोष्ट खरी आहे. पण अठरा हजार दोनशे तेहतीस ही संख्या खचितच गंभीर बाब आहे. आणि तुम्हाला कल्पना आहे, तुम्ही आता पाहिलेले परवा की एक लोकसभेचा उमेदवार केवळ अठ्ठेचाळीस मतांनी मुंबईमध्ये हरलेला आहे. मी हे उदाहरण एवढ्यासाठी दिलं की त्या विषयात मला नाही जायचं, पण ज्या नागरिकांचे अगदी तुमचं स्वतःचं घ्या, अमोल बनकर यांचं नाव एकोणीस दोन हजार एकोणीसच्या यादीमध्ये होतं आणि दोन हजार चोवीसच्या यादीमधून आप आपोआप गायब झालं आहे. त्यांच्या मिसेसचं राहिले, मुलाचं राहिले, की असे उदाहरणं आहेत. आता ही बाब इनॅडवर्टंटली झाली असं मुळीच म्हणता येणार नाही. आणि हा जो आपला एकंदरीतच निवडणुकीचा कार्यक्रम चालतो किंवा नियम ज्या नियमावली चालतो त्याला तुमच्याकडे देतो मी कॉपी, ते लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न हा मूळचा कायदा आहे. हा जेवढ्या काही यंत्रणा आपल्या निवडणूक म्हणून काम करत असतात त्या कायद्याच्या पहिल्यांदा बऱ्याच जणांना मी क्लिअर करतो की ह्या यंत्रणेचे राज्यस्तरावर प्रमुख चीफ इलेक्टोरल ऑफिसर किंवा मुख्य निव निर्वाचन अधिकारी किंवा मुख्य निवडणूक अधिकारी हे असतात. बऱ्याच वेळेला तालुक्यातल्या किंवा गावाकडच्या लोकांचा किंवा असा समज असतो की ते काही राज्य निवडणूक आयोग वगैरे आहे. राज्य निवडणूक आयोगाचा विधानसभा निवडणुका आणि लोकसभा निवडणुका याच्याशी काडी मात्र संबंध नाही. ह्या दोन्ही निवडणुका directly Election Commission of India, याला ई सी I आपण म्हणतो, भारताचा निर्वाचन आयोग, नंतर राज्यस्तरावरती जिल्हाधिकारी यांचं पदनाम ह्या कायद्या कायद्याखाली डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर असं आहे. प्रांताधिकाऱ्यांचं नाव electoral registration electors registration E R O म्हणतात त्यांना, इलेक्ट्रल रजिस्ट्रेशन ऑफिसर, आणि तहसीलदारांचं नाव असिस्टंट इलेक्ट्रल रजिस्ट्रेशन ऑफिसर आहे. तर ही यंत्रणा हे काम करत असते. आणि ह्या यंत्रणेचं काम काय आहे की एखादी व्यक्ती अठरा वर्षाची झाल्यावर त्याचं नाव इन्क्लूड करणं, एखादी व्यक्ती मयत झाली तर चुकून ते नाव बरेच वर्ष राहतं, त्याच्याबद्दलही माझं काही ऑब्जेक्शन नाही आहे की वेळीच काय प्रत्येक ठिकाणचा तहसीलदार, ज्याला बी एल ओ म्हणतो आपण, बूथ लेवल ऑफिसर, हे सरकारच्या वतीने जवळपास दोन बूथला एक बूथला अडीचशे साडेतीनशे लोक नेमलेले आहेत, हे त्यांचं काम असतं. तरीसुद्धा इनॲडव्हर्टंटली चुकीने एखाद्या मयत व्यक्तीचं नाव दोन दोन तीन तीन चार चार वर्ष कंटिन्यू होतं, पण म्हणाल तर त्याचा गैरफायदाही कोणी घेऊ शकतं, पण त्याच्यामुळं फारसा परिणाम होत नाही. पण एखाद्या मतदारसंघातली, विधानसभा मतदारसंघातली जिथे सर्वसाधारणपणे चार लाख मतदारसंख्या असते सर्वसाधारणपणे, किंवा आपल्या मतदारसंघांची पुनर्रचना ज्या वेळेला झाली त्यावेळेला साडेतीन ते पावणे चार, मग त्याला दोन तीन गोष्टी असतात, त्याच्यामध्ये थोडा फरक कमी जास्त असतो, कारण भौगोलिक बाँड्री, घाटाची बाँड्री, डोंगराची बाँड्री, तालुक्याची बाँड्री, महा हमरस्त्याची बाँड्री, असं करत असताना कुठे दहा दहावीस हजार जास्त असतात, कुठे दहावीस हजार कमी जा कमी असू शकतात. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही नावं का वगळली गेली हा प्रश्न अनुत्तरित आहे. आणि मग याच्यासाठी त्या दिवशी ज्यावेळेला हा प्रकार नजरेस आला भेकराईनगरमध्ये फुरसुंगीला, बाकी ठिकाणी आला, जे कार्यकर्ते आहेत प्रमुख, अगदी शंकरनाना हरपळे शिवसेनेचे तसे संस्थापक आहेत त्या भागातले, नंतर संजय हरपळे हे सक्रिय सभासद आहेत एका पक्षाचे, त्यांची स्वतःचीच नावं नव्हती आणि असे अनेक कार्यकर्ते असणाऱ्यांची नव्हती, त्यांच्या घरातले नव्हते, घरातले मिसेस आहे तर मिस्टरांचं नाही, असं हे अठरा हजार दोनशे तेहतीस नावं आपल्या मतदारसंघातून गायब झालेली. गायब झालेली म्हणजे वगळली गेलेली. आता वगळली गेली याची जबाबदारी कोणीतरी घेतली पाहिजे यंत्रणेपैकी. एवढ्या लोकांना, एक तर त्यावेळेला भयंकर उन्हाळा होता, त्या सगळ्या लोकांना मतदान केंद्रावर यावं लागलं, मतदान केंद्रावरून मतदार यादीत नाव नाही म्हणून परत जावं लागलं. असे हा एक भाग झाला. दुसरा भाग असा झाला की जो माणूस भेकराईनगरला राहतोय त्याचं नाव फुरसुंगीच्या पूर्व भागातल्या म्हणजे तरवडी वगैरे त्या भागात गेलेलं, किंवा तरवडीत राहतोय त्याचं नाव फुरसुंगीत इकडं मोठ्या प्रमाणावर आलेलं, असेही मोठ्या चुका झालेल्या आहेत. हे सगळं निवडणूक यंत्रणेने याची जबाबदारी घ्यावी. माझं याच्यातून सांगणं असं की कायदा असं म्हणतो, याची एक कॉपी तुम्हाला सगळ्यांना मिळून मी देतो लागल्यास, की याच्या रूल एकवीस प्रमाणे जर असं मोठ्या प्रमाणावर झालं असेल तर ते यंत्रणेची चूक ही यंत्रणेने मान्य केलंच पाहिजे. आता प्रश्न निर्माण होतो की प्रत्येकाने फॉर्म नंबर सहा म्हणतात किंवा ऑनलाईन भरता येतं आपल्याला नाव वगैरे, त्याची प्रक्रिया बराच मी त्यात वेळ तुमचा घेत नाही, कारण आता ऑनलाईनही करता येतं, किंवा नमुना नंबर सहा म्हणतो किंवा फॉर्म नंबर सहा प्रत्येकाने भरावा, ओळखीचा पुरावा द्यावा. मतदार म्हणून तुमचं नाव कुठे यावं याला एकमेव क्रायटेरिया कायद्यात दिलेला आहे.
तुम्ही कुठले रहिवासी आहात, म्हणजे तुमचं नाव तुमच्या मतदार यादीत नाव येण्याचं पहिलं क्वालिफिकेशन आहे. अर्थात बाकीचे क्वालिफिकेशन बाबत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जो माणूस अठरा वर्षाचा असावा वगैरे, हा भाग झाला. आणि नॉर्मल प्लेस ऑफ रेसिडन्स याला घरच असावं असं काही नाही. मुंबईमध्ये पदपथावर राहणाऱ्या, अगदी पाईपमध्ये राहणारे लोक आहेत आता ना, ते पाण्याचे मोठे पाईप मोकळे जर कामाविना पडले असतील तर तिथं वर्षानु महिन्यान महिने ते काम होत नाही, ते लोक तिथं राहतात, त्यांचीसुद्धा करा. अशी मी मुंबईला स्वतःच जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून काम केलं आहे आणि त्यावेळेला तर टी एन शेषन साहेबांसारखे अत्यंत कडक माणूस निवडणूक आयोगाचे प्रमुख होते. मग असं असताना ही अठरा हजार नावं जी गायब झाली ती यंत्रणेने एक त्याची जबाबदारी स्वीकारावी आणि कायद्यात तरतूद आहे की जर इनॅडव्हर्टंटली झाली असेल तर त्यांनी स्वतः घरोघरी हे बी एल ओज पाठवावेत. मी ही तुमच्यासमोर कॉपी ठेवतो आहे, कारण हे सगळ्या तक्रारी आल्यानंतर नाना हे प्रत्येक गावचं सिंगल नाव अलॉंग विथ त्याचं ज्याला आपण म्हणतो ना इलेक्शन आयडेंटिटी कार्ड नंबर, हे करण्यामध्ये माझे पंधरा दिवस रात्र गेले. म्हणजे माझं रेग्युलर काम संपल्यावर बसावं लागायचं, तेव्हा ही अठरा हजार सहाशे तेहतीस नावं शोधता आली आणि कॉन्फिडेंटली बोलता आलं, कारण ही नावं दोन हजार एकोणीसच्या यादीत दिसत आहेत आणि दोन हजार चोवीसच्या यादीतून त्यांनी कुठेही अर्ज केल्याची मी नाही आहे, मी खात्री केली दोन तीन गावावरून. जर तुम्ही अर्ज केला असेल की माझं नाही, माझं नाव इथून खडकवासल्यात टाका काय माझून शिरूर मतदारसंघात टाका, असे काही कोणाचा अर्ज नाही आहे वगैरे वगैरे, तर हे एकतर जाणून बुजून यंत्रणेनी केलं आहे का तेही तपासावं लागेल, त्यांना त्याची जबाबदारी स्वीकारावं लागेल. आणि या सगळ्या ठिकाणी माझं यंत्रणेला मी आपल्या राज्याचे निवड मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून श्री चोकलिंगम आहेत, त्यांनाही पत्र आणि प्रत दिलेली आहे की मला हे महिनाभरामध्ये योगायोगानं इलेक्शन आयोगाने हा प्रोग्राम डिक्लेअर केला आणि तुम्ही काल परवा छापलंय सुद्धा आहे, हे तुमच्याचपैकी कुठल्या तरी वर्तमानपत्रात आलेलं आहे. पंचवीस तारखेपासून, अर्थात हा अभ्यास मी गेले वीस एक दिवसापासून करतोय की आपली एक्झॅक्ट काढायची ती संपूर्णच मतदारसंघाची काढायची, तर ती एवढी मोठ्या प्रमाणावर नावं आहेत. योगायोगानं निवडणूक आयोगाने हा प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे. याद्वारे मी एकतर दोन गोष्टी आपल्यामार्फत निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत मुख्य राज्याचे त्यांच्याशी काल फोनवर बोललो आहे, त्यांना रेग्युलर पत्र दिलं आहे, याची एक प्रत संपूर्णपणे त्यांना दिली. ह्या सगळ्या याचं पत्र आणि प्रत जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांनाही देणार आहेत, कारण ते मतदार नोंदणी अधिकारी आहेत, त्यांचा प्राथमिक जॉब आहे मतदार नोंदणी अधिकारी. त्यांच्या हाताखाली मग प्रत्येक गावाला एक बी एल ओ वगैरे आहे. कुठल्याही प्रकारे नागरिकांना त्रास न देता हे सगळी नावं पुन्हा त्यांनी इनॅडव्हर्टंटली ह्या रूल एकवीसमध्ये इन्क्लूड करण्याचे त्यांना अधिकार आहेत. घरोघरी माणूस पाठवा, तो माणूस तिथं राहतो याची खात्री करावी. पुन्हा एकदा खात्री, म्हणजे खात्री करण्याची गरज नाही, तो होताच तिकडे, ती एकदा खात्री करावी, फार तर हरकत नाही. आपल्याला वेळ आहे तीन आठवड्याचा, निवडणूक आयोगाने जवळपास एक महिन्याचा हा प्रोग्राम डिक्लेअर केलेला आहे. हे सगळी नावं रिस्टोअर करावीत आणि याच्या व्यतिरिक्त नवीन लावायचे तो समजा त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे. ते नवीन जे कोणी अठरा वर्षाचे झाले असतील, यापूर्वी नाव दुसऱ्या मतदारसंघात होतं, तिथून इकडं आलेत, कुणी मुंबईला नोकरी करतं, ते पुन्हा रिटायरमेंटनंतर इकडे येतात, इकडे स्थायिक होतात, तो रुटीन कर्तव्याचा भाग आहे. मात्र ही अठरा हजार नावं पुरंदर हवेली मतदारसंघातली मोठ्या प्रमाणावर आहेत. अगदी यांच्या परींच्यासारखे, फुरसुंगीसारखे मोठ्या गावामध्ये तर हजार हजार बारा बाराशे बाराशे नाव आहेत फुरसुंगीमध्ये की जी इनॅडव्हर्टंटली डिले डिलीट झालेली आहे.
Saswad.
आता सासवडमध्ये मोठ्या प्रमाणावर नाव आहेत डिलीट झाल्याची. लोक आले उन्हामध्ये, इकडनं तिकडं जा, तुम्ही तिकडं जा. सासवडमध्ये तरी निदान त्यांना मतदान केंद्र किंवा आपलं बूथ कुठं टेबल टाकलेलं ते माहीत होतं. भेकराईचे लोक भेकराईमध्ये ह्या टेबलवरून त्या टेबलवर, त्या टेबलवरून त्या टेबलवर, नंतर सांगितलं की फुरसुंगी गावात जावा आणि फुरसुंगी गावात नाव दिसतंय त्यांचं, कारण मोबाईलवर आम्ही ॲप दिले होते सगळ्यांना, तर दिसत होतं नाव काहींचं, पण ते भलत्याच ठिकाणी. हा दुसरा पार्ट. पण वगळलेली अठरा हजार सहाशे तेहतीस नावं याच्याबाबत शासनाने कोण कोणीही केलं काम, कोणाची चूक आहे, जाणून बुजून केले का, तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे त्या संबंधित अधिकाऱ्यांवर. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ही सगळी नावं प्रशासन यांनी, त्यांच्याकडे भरपूर यंत्रणा आहे, म्हणजे जवळपास दोन बूथला एक माणूस, आणि काही गावात तर तीन तीन बूथ आहे, तिथं एका गावासाठी दोन दोन माणसं आहेत. आणि अठरा हजाराला जर या दोनशेनी डिवाईड केलं तर साधारणपणे शंभर नावाचा किंवा शंभर घरी जाण्याचा प्रश्न येतो. शंभर घरी जाणं किंवा साठ सत्तर घरी जाणं हे आठ दहा दिवसाचं काम आहे. त्यांचं नेहमीची रुटीन कर्तव्य सांभाळून हे काम त्यांना करावंच लागेल. आणि अठरा हजार दोनशे तेहतीस नावं मी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांशी बोललो आहे, त्यांना हे पत्र दिलं आहे, ह्या पुस्तकाची प्रत दिली. आणि हीच आता आज शनिवार रविवार आहे, उद्या सुट्टी आहे, परवा या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर बोलणं झालं आहे, त्यांनाही पोचवतो आहे. परंतु ह्या गंभीर चुकीचं शासन कोणाला तरी झालंच पाहिजे, कारण ह्या सगळ्या अठरा हजार सहाशे तेहतीस लोकांना मी म्हणेल याच्यापैकी आपलं पर्सेंटेज समजा चोपन्न टक्के लोक आले होते, पण त्याच अर्थाने याच्यातले चोपन्न टक्के लोक आले असते तेवढ्या लोकांना मतदानापासून या यंत्रणेने वंचित ठेवलं आहे, ही गंभीर बाब आहे. आणि दुसरी की आता त्यांना सांगणं की तुम्ही तुम
बत्तीस हजार नावं तालुक्यामधली कमी केली होती प्रशासनाने, म्हणजे कमी करण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यातलीच ही अठरा हजार नावं आहेत का की अतिरिक्त नावं कमी केली? ज्या नोटिसा काहींना पाठवल्या होत्या, मध्यंतरी त्याची सुनावणी घेतली होती न- नवीन तहसील कार्यालयामध्ये, त्याच्या व्यतिरिक्त नाव आहेत का ती त्यातलीच ही अठरा हजार नावं आहेत?
नाही अमोल, तुम्ही ते या तालुक्याच्या माजी आमदारांनी हे केलं होता, विषय उचलला होता, त्याबाबत बोलताय का?
हो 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 हो.
नाही, तो विषय टोटली वेगळा आहे.
तो विषय असा होता, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ती बी यादी मी प्राप्त केलेली आहे, पण त्याच्यावर मी आज भाष्य करू इच्छित नाही कारण त्याचा अभ्यास सुरू आहे. त्यांचा विषय असा होता, पलूस या मतदारसंघातली एकतीस हजार नावं या तालुक्यात आलेली आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की पुरंदर हवेलीमध्ये असणाऱ्याच गावासकट नंबर सकट इथलीच नावं वगळली गेलेली आहेत. त्या याच्यामध्ये मुख्य प्रश्न असा होता की सांगली जिल्ह्यातल्या पलूस मतदारसंघातील ही एकवीस का एक बत्तीस हजार, तो फिगर मला माहीत नाही, पण तुमच्या माध्यमातून मी बी वाचलेला होता, व्हॉट्सअपवर पाहिलेला होता, ती नावं या मतदारसंघात टाकण्यात आलेली आहे. त्या विषयाचा मी अभ्यास केलेला नाही अजून.
नाही नाही, तसं काय होतं, मा माझंही नाव त्यात होतं, मलाही नोटीस आली, माझंही नाव पलूस तालुक्यात दाखवलं होतं.
हां,
त्याच्याशी याचा संबंध आहे ना. तीच नावं बत्तीस हजार जी नावं आहेत ना, त्यातली रिप्लेस नावं आम्हाला आमच्याकडनं फॉर्म भरून घेतलं, तुमचं ठेवायचं का?
नाही, हां, हम्म.
मी सांगितलं ठेवायचं. माझे तीन मतदार होते, तिघांची नावं राहिली, एकाचं आम्ही नोटीस दिलं नाही, त्याचं नाव वगळलं, मग त्यात हे अठरा हजार असू शकतात.
नाही नाही, अठरा हजार ही, पण तो विषय वेगळा होता ना, पलूस आणि पुरंदर असं तुमची तिकडे.
नाही नाही, तशीच नावं कमी झाली ती. आता आमचं आम्ही वर्षानुवर्ष इथंच राहिलो, आमची नावं इथंच आहेत.
नाही नाही, मग माझं तेच म्हणणं आहे, तुमचं आलं, तुम्ही वेळीच त्यांना सांगितलं, चांगली गोष्ट आहे. ही जी नावं आहेत तो विषय टोटली वेगळा आहे. त्यांनी ती यादी दिलेली, त्याची प्रिंटआउट दिलेली आहे की
आता तुम्ही संजय हरपळ्यांचं सांगितलं, संजय हरपळ्यांचं आहे ना नाव त्यांचं, गिरवडीमध्ये नाव होतं त्यांचं, मतदार यादी नंबर सहित आहे त्यांचं.
हां, त्यांचं नावच नाही. करेक्ट. पण मी आज अगदी क्लिअरपणे सांगतो की ते बत्तीस हजार ही संख्या होती, ही अठरा हजार माझ्या गावासकट, तुमच्या गावासकट, हिवऱ्यासकट, सासवड सकट, माझ्याकडे नावासकट आहे. ही आपलीच असलेलीच नावं वगळली गेलेली आहेत. हा आजचा विषय आहे. आणि तुम्ही जो किंवा त्यांनी जो विषय असा काढला होता की त्या तालुक्यातली नावं आपल्या मतदारसंघात आलेली आहे, मग असंही त्याची दुसरी बाजू होऊ शकते की इकडची काही तिकडे गेलेत का. पण त्या विषयाला अभ्यास करायचं म्हटलं तर संपूर्ण ती पलूस तालुक्याची यादी, आपल्या तालुक्याची यादी याचा अभ्यास करावा लागेल. त्या विषयात मी गेलेलो नाही. आज माझ्या पुढं निवडणुकीच्या दिवशी फिरल्यानंतर नागरिकांनी ज्या तक्रारी मांडल्या, इथं बी झाल्यात की तुमच्याही समोर तुम्ही त्या दिवशी फिरत असाल, त्या दिवशी आलं की आमचं नाव नाही असं सांगणार आहे. म्हणून हा विषय मी प्राधान्याने घेतलं की इथलेच नागरिक आहेत, यांची नावं एकोणीसशे यादीत दिसतात आणि चोवीसशे दिसत नाही. आणि आजकाल सॉफ्टवेअर थोडेसे चांगले निघालेत की दोन्ही याद्यापैकी फरक कोणते इथे आहेत नाव आणि चोवीसमध्ये नाहीत ते, त्याच्यामुळे तरीसुद्धा आठ पंधरा दिवस आमच्या टीमच्या याच्यामध्ये गेले. पण तो विषय वेगळ्या पद्धतीने अभ्यास करावा लागेल की ती नावं खरंच तिकडं आहेत का, आपली तिकडे गेलेत का आणि तिकडची इकडं आलेत का, हा वेगळ्या पद्धतीने. म्हणून आज मी एवढ्यासाठी त्याच्यावर भाष्य करणार नाही, कारण त्या दोन्ही मतदारसंघांचा मिळून मी अभ्यास केला नाही, आपल्यापुरतंच सध्या लिमिटेड ठेवलेलं आहे पुरंदर हवेलीतले.
त्यात नक्की कोण निवडणूक आयोगावर म्हणजे नक्की त्यात.
हे काय आ- आरोप निवडणूक आयोगावरती का कशामुळे?
नाही नाही, माझं निवडणूक आयोग ह्या ह्या प्रक्रियेत डायरेक्टली येत नाही. ही जिल्हा निवडणूक अधिकारी, जिल्हाधिकारी ते अगदी तहसीलदार आणि त्यांची यंत्रणा संपूर्ण, हे त्यांचं काम आहे. निवडणूक आयोग हे रजिस्ट्रे याच्यात registration of electors rules nineteen sixty याच्यामध्ये निवडणूक आयोगावर कोणती ड्युटी दिलेली नाही आहे. ती ड्युटी दिलेली आहे ते डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर म्हणजे कलेक्टर, मतदार नोंदणी अधिकारी म्हणजे प्रांताधिकारी आणि सहकारी सहाय्यक निव मतदार नोंदणी निव अधिकारी म्हणजे तहसीलदार यांची ड्युटी प्रामुख्यानं.
आता ही नावं सगळी वगळली, ती सर्व लोकांना लोकसभेच्या मतदानापासून वंचितच राहायला लागेल.
वंचित राहिलेच नाही याच्यातलं कोणीही. तुम्ही तुमच्या गावचं नाव सांगा. आणि मी परवा हे करत असताना आमची मीटिंग पवार साहेबांनी जिल्हा लेवलला घेतली होती, तिथंही हे मांडलं. ती ओव्हरऑल आढावा बैठक होती, तर त्याच्यातलं एक दोन गावांचं माझ्या शेजारी बबूसाहेब माहूरकर बसले होते, साहेबांना यायला थोडा वेळ होता म्हणून आम्ही ही यादी त्यांना दाखवली की माहूरमधली ही नावं एवढी वगळली गेलीत, तुम्ही सांगा की ह्याच्यातले तुम्ही ओळखतोय, म्हणजे मी ह्याच्यातले ऐंशी टक्के ओळखतो आणि यांची नावं नव्हती हे मला माहिती, कारण मी बूथवरच होतो म्हणून.
सर्वाधिक कोणत्या गावचा आकडा जास्त आहे याच्यामध्ये?
आता आम्हाला हे मोजावं लागेल. मग ते कसं आहे, सर्वाधिक फुरसुंगी सासवड आहे, जेवढं मोठं गाव तेवढी संख्या जास्त.
नाही नाही आता ह्याच्यात कसं होतं की जे नावं वगळलेत ना, मग ह्याच्यात तुम्ही अभ्यास केल्यानंतर असं वाटतंय का की ह्याच्यात कोणाचा राजकीय हस्तक्षेप आहे? म्हणजे काही ठराविक आपण जी गावं म्हणतो की जी फेवरमध्ये तुम्हाला वाटतं की हे आमच्या फेवरमध्ये गावं आहे आणि अशाच गावांच्यात मोठ्या प्रमाणावरती हा प्रकार झालाय, असं काय जाणवलं का तुम्हाला की त्या त्यात राज
नाही, गाववाईज मी स्टडी केला आहे, पण प्रश्न असा निर्माण होतो योगेशजी याच्यामध्ये की योगेश कामठे हे अमुक एका विचारसरणीचे असं म्हणणं चुकीचं ठरेल.
हम्म, हम्म.
आणि मी कधी कोणावरही अभ्यास केल्याविना किंवा काही खात्री असल्याशिवाय आरोप करत नाही. असा आरोप करणं की अमुक एक मतदार अमक्या विचारसरणीचा आहे असं कन्क्लुजन कोणालाही काढता येणार नाही. पण मला प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाचं नाव, त्याचं व्होटर नंबर याच्या सकट डिटेल्स मिळाले, ज्याचं नाव नाही.
नाही नाही मी मतदारांचं नाही म्हणत. माझं म्हणणं काय की ह्याच्यात राज राजकीय हस्तक्षेप असं वाटतो की की कुठल्या एखाद्या अं, पक्षाच्या लीडरनी ह्याच्यात हे करून असं केलंय असं प्र- की
राजकीय हस्तक्षेपापोटी कमी झालेत का?
तर
समजा तुमचं दिवे गाव आहे आपण उदाहरणार्थ की तुम्हाला मानणारी अं, मतदार त्या ठिकाणी आहे की तो भविष्यात आपल्या विरोधातच जाऊ शकतो, मग असं कु- कुठं काय जाणवतंय का, दिसतंय का तुम्हाला ह्याच्यात तो की आता हा प्रशासन जर म्हणतो ना आपण, प्रशासनाच्या कोण काय त्यांना पर्सनल इंटरेस्ट त्यांच्यावर काय असण्याचा प्रश्न येत नाही, त्यांच्यावर कुणी दबाव आणून हे केलंय का काय असं तुम्हाला म- म्हणायचं का असं?
असं असं एक हां माझा तसा कोणावरही आरोप नाही किंवा तसं म्हणणं चुकीचं ठरेल.
हा हा हा.
पण एक गोष्ट खरी आहे की एखाद्या तालुक्यामधली अठरा हजार सहाशे तेवीस नावं वगळणे जाणं ही लहानसहान संख्या नाही की जी आपण अननोटीस जाऊ द्यावी.
एक जागृत नागरिक म्हणून ह्या प्रश्न कोणी उचलू नये आणि त्यांनी स्वतःहून ती पुन्हा इन्क्लूड करू नये, ही त्यांचं काम आहे. आता ती कोणी राजकीय हस्तक्षेपाने केली असं म्हणणं धारिष्ट्याचं तेव्हा होईल किंवा कोणावर तसा आरोप करणं मला स्वतःला योग्य वाटत नाही.
तसं नाही साहेब.
मतदार केंद्रातील नावे जेथे राहतो त्याऐवजी दुसऱ्या मतदान केंद्रात समाविष्ट झाले. अकरापासून आतापर्यंत मयत असणाऱ्यांची नावं डिलीट झाली नाही. एका गावातील मतदार यादीतील नावे दुसऱ्या गावाच्या मतदार यादीमध्ये समाविष्ट झाली. आता भेकराईचे फुरसुंगी गेले, फुरसुंगीचे वडकीत आले, असंही झालंय. अठरा वर्षाचं वगैरे ते ठीक आहे, त्यांच्याकडून राहून गेलं, त्यांचं काम होतं, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन बी एल ओनी केलेली नाही. आणि मोठ्या प्रमाणावर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही नावं वगळली गेली. कारण माझ्याकडं तक्रार केली ती सर्वच पक्ष लोक होते त्याच्यामध्ये. तक्रार तक्रार म्हणजे मी काही तक्रार ऐकायला गेलो नव्हतो, मी मतदान केंद्रांच्या भेटीला गेलो.